श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धनत्रयोदशी हा सण खूप शुभ मानला जातो. यावर्षी तो अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी लोक भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी, कुबेर यांची पूजा करतात. तसंच या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याची परंपरा देखील आहे, कारण असं केल्याने ते समृद्धी आणि संपत्ती घरामध्ये आणतात. जर तुम्हाला सोनं किंवा चांदी परवडत नसेल तर काळजी करण्याची गरज नाही, कारण शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्या तुमच्या बजेटमध्ये सहज बसू शकतात आणि या वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला अशा कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत ज्या सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत याबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे. तसंच या वस्तू कोणत्या शुभ मुहूर्तावरती खरेदी कराव्यात, कारण शुभ मुहूर्तावरती खरेदी केलेली वस्तू तुमच्या घरामध्ये धनवृद्धी आकर्षित करते आणि तुमच्या संपत्तीमध्ये वैभवामध्ये वृद्धी होत असते. म्हणूनच शुभ मुहूर्त हा महत्त्वाचा आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची खरेदी तुम्हाला कोणत्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी ही अठरा ऑक्टोबर शनिवार दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे, जी एकोणावीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटापर्यंत चालेल. धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर प रोजी साजरी केली जाणार असल्याने या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. तर पहा, धनत्रयोदशीला खरेदी करण्यासाठीचा पहिला मुहूर्त जो आहे तो बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणावीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता, ज्यामध्ये सोनं चांदी असेल किंवा ज्या वस्तू मी पुढे शेअर करणार आहे त्याची खरेदी तुम्ही करू शकता. त्यानंतरचा अमृतकाळ सकाळी आठ वाजून पंचावन्नपासून ते सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. धनत्रयोदशीला सोनं चांदी खरेदीसाठीचा प्रदोष काळ हा संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि वृषभ काळ संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंतचा असेल. धनत्रयोदशीला सोने खरेदीसाठी चौघड्याचा मुहूर्त शुभ म्हणजे सर्वोत्तम मुहूर्त जो आहे तो सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत असणार आहे आणि संध्याकाळी नऊ सात वाजून सोळा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावरती धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी किंवा सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तूंची खरेदी या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला करायची आहे.
तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. पण आता सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकालाच या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही. पण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा वस्तू घरामध्ये आणल्याने देखील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, वैभव, ऐश्वर, सौभाग्याची प्राप्ती होते. म्हणूनच तुम्हाला या ज्या वस्तू आहेत त्या धनत्रयोदशीच्या दिवशी सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू या दिवशी तुम्ही वस्त्र खरेदी करावं. वस्त्र म्हणजे कोणतं, तर तुमच्यासाठी तुम्ही कपडे घेऊ शकता. तुमच्या घरातली जी गृहलक्ष्मी आहे तिच्यासाठी तुम्ही साडी घेऊ शकता, कारण ती जर आनंदी असेल तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव हे आपोआपच येतं. त्यामुळे तिच्यासाठी तुम्ही आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी साडी खरेदी करायची आहे. ही सोन्या चांदीपेक्षा ही मौल्यवान अशी भेटवस्तू दिल्याने तुमच्या घरातली लक्ष्मी आनंदी राहील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी आपण वस्त्र घेत असताना देवांना विसरायचं नाही. तर देवघरात अंथरण्यासाठीचं नवीन वस्त्र तुम्ही घेऊ शकता, देवांसाठी नवीन वस्त्र, अलंकार या गोष्टींची खरेदी करू शकता. दिवाळीमध्ये आपण स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी बरीचशी खरेदी करत असतो. मग त्यामध्ये तुम्हाला देवांचा विसर पडता कामा नये. देवांसाठी देखील काही गोष्टी तुम्हाला आवर्जून खरेदी करायच्या आहेत. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी धातूची खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. मग धातूमध्ये तुम्ही सोने, चांदी, तांबे, पितळ इत्यादी धातूच्या वस्तू खरेदी करू शकता. धनत्रयोदशीच्याच दिवशी भगवान धन्वंतरी हे समुद्र मंथनातून प्रकट झाले होते आणि त्यांच्या हातामध्ये जो कलश होता तो होता तांब्याचा कलश. म्हणून या दिवशी तांब्याचा कलश खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. तांब्याचा कलश तुम्ही खरेदी करू शकता, पितळेचे दिवे खरेदी करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी कराव्यात. गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं. चांदीमध्ये तुम्ही देवांच्या मूर्त्या खरेदी करू शकता किंवा चांदीचं इतर साहित्यही बाजारामध्ये मिळतं जे तुम्हाला आवश्यक आहे, पूजेसाठी लागणारं किंवा तुमच्या इतर वापरासाठी लागणारं, त्याचीही खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण या दिवशी ज्यांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी तांब्याचा कलश खरेदी करावा. पण हा कलश तसाच खरेदी करायचा आहे का, तर नाही. यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे आणि तो कलश तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. ती वस्तू कोणती हे पुढे मी शेअर करेलच. पण एका तरी धातूच्या वस्तूची तुम्हाला खरेदी करायची आहे. अगदी स्टीलची भांडी देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर बघा, धनत्रयोदशीला कोथिंबीर खरेदी करण्याचेही धार्मिक महत्त्व आहे. जर तुम्ही बाजारात गेला, तुम्हाला जर कोथिंबीर दिसली तर ती तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहे. कोथिंबीर किंवा अख्खे धने तुम्ही या दिवशी खरेदी केल्याने घरामध्ये मोठा आशीर्वाद घरात येतो. तुम्ही धनत्रयोदशीला धने खरेदी करू शकता आणि हे जे धने आहे तुम्ही जो कलश खरेदी केलेला आहे त्या कलशामध्ये भरून तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत.
आणि अशा प्रकारे तुम्ही जर कलश खरेदी करणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला धने घालूनच तो कलश घरात आणायचा आहे किंवा तुम्हाला कलश खरेदी करणं शक्य नसेल तर धन्यांची मात्र तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहे. धने जे आहेत ते धनाला आकर्षित करतात आणि हे पूजेमध्ये अर्पण केलेले धने जे आहेत तुम्ही याचा नंतर काय करायचं तर तुम्हाला सगळेच धने पूजेमध्ये ठेवायचे आहेत का, तर यातील थोडेसे धने तुम्हाला धन्वंतरी देवाला नैवेद्यामध्ये अर्पण करावे लागतात. तर हे पूजेत अर्पण केलेले जे धणे असतात ते तुम्ही ते तुम्हाला घरातील कुंडीत किंवा बागेत पेरायचं आहे. यामधून जे रोप बाहेर येईल तेच तुमचं खरं धन आहे. बघा, सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशी वस्तू आहे आणि यांचाच धनत्रयोदशीच्या दिवशी मान असतो. त्यानंतरची एक अतिशय मौल्यवान वस्तू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे ती म्हणजे खडे मिठाची. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. खडे मीठ देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. खडे मिठाचे घरामध्ये आपण अनेक उपाय करत असतो. तर हे खडे मीठ जे आहे ते तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे आणि खरेदी करून आणल्यानंतर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आवर्जून तुम्हाला हे खडे मीठ ठेवायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी खडे मिठाचा दिवा देखील धनत्रयोदशीच्या दिवशी लावला जातो. तुम्हाला जर यावरती सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवेल. आता त्यानंतरची वस्तू जी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी करायचीच आहे ती वस्तू सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहे आणि ती वस्तू देवी लक्ष्मी स्वरूपच आहे. तर धनत्रयोदशीला कितीही खरेदी केली तरी हरकत नाही, पण झाडू मात्र तुम्हाला खरेदी करायला विसरायचा नाही. आजकाल आधुनिक युगामध्ये आपल्याकडे मॉप असतात, व्हॅक्यूम क्लीनर असतात, पण पुरातन काळापासून चालत आलेला झाडू म्हणजेच जो लांब दांड्याचा झाडू असतो तो आपण घर झाडण्यासाठी आजकाल वापरतो तो झाडू नाही. तर पूर्वी अंगण झाडण्यासाठी, घर झाडण्यासाठी जो झाडू वापरला जायचा तो झाडू तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. याचा मान धनत्रयोदशीच्या दिवशी असतो, पण याचं पूजन तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी करायचं असतं. खरेदी मात्र तुम्हाला धनत्रयोदशीच्याच दिवशी करायची असते. या दिवशी झाडू खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. धनत्रयोदशीला झाडू खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि वर्षभर घरामध्ये आशीर्वाद राहतो. पण झाडू हा प्लास्टिकचा नसावा याची विशेष काळजी घ्यायची आहे. या दिवशी फक्त झाडू विक्रेत्यांकडूनच खरेदी करावी. झाडू खरेदी केल्यानंतर तुम्हाला त्यावरती पांढरा धागा आवर्जून बांधायचा आहे. त्यानंतर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्याने तेरा पटीने वाढ होते, म्हणूनच या दिवशी मातीच्या तेरा पंत्या खरेदी करून आणण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही दिवाळीसाठी मातीचे दिवे हे आधीच खरेदी करून ठेवलेले असतील तरी देखील धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या दिव्यांची खरेदी म्हणजेच तेरा दिव्यांची खरेदी तुम्हाला करायचीच असते. याचा खूप मान आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे खरेदी करून आणल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये तेरा पटीने वाढ होते. आता हे दिवे नुसतेच खरेदी करून आणायचेत का, तर नाही. या दिव्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं, वाळवत घालायचं. त्यानंतर धनत्रयोदशीच्या संध्याकाळी तुम्ही जी पूजा करता त्या पूजा मांडणीमध्ये हे दिवे मांडायचे आहेत. यामध्ये तेल घालायचं आहे.
दोन वातींची एक वात करून प्रत्येक दिव्यामध्ये घालायची. त्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे, दिव्यांची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे आणि असे हे तेरा दिवे तुम्हाला धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आवर्जून ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा, देव्हाऱ्यामध्ये जर गायवासराची मूर्ती नसेल तर ती तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. आता वसुबारस जरी पहिला सण असला तरी वसुबारसच्या दिवशी आपण खरेदी करत नाही, तर जी काही खरेदी आपण मौल्यवान वस्तूंची करतो ती धनत्रयोदशीच्या दिवशी करतो, कारण त्या दिवसाला तेवढं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर गायवासराची मूर्ती नसेल तर पितळेची किंवा तांब्याची किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी चांदीच्या गाईच्या मूर्तीची खरेदी करावी किंवा तुम्ही मातीची गाईची मूर्ती देखील आणू शकता आणि तिची स्थापना मग तुम्ही घरामध्ये करायची आहे. आता हीच गाईची मूर्ती तुम्हाला पुढच्या वर्षी वसुबारस पूजनाच्या वेळेस उपयोगात येईल. गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे गाईची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात, प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी. त्याचबरोबर बघा, या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचं पूजन केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेला आपण इंद्र, चंद्र, कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करतो, पण धन धनत्रयोदशीला धन्वंतरी देवता, भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. मग आता तुमच्या घरामध्ये जर कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही याची खरेदी करू शकता. कुबेर यंत्र घरात ठेवल्याने भगवान कुबेर तुमच्यावरती धनवर्षाव करतात, वर्षभर धनधान्याची कमतरता भासत नाही. कुबेर यंत्राव्यतिरिक्त भगवान कुबेर यांची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेरांची मूर्ती घरात आणल्या आणणं देखील खूप शुभ मानलं जातं. पण आता ही कुबेरांची मूर्ती तुम्हाला देव्हाऱ्यात ठेवता येत नाही, ती दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणजे पूजा झाल्यानंतर धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची असते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची खरेदी देखील धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकता. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र ठेवलेलं असतं तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही, म्हणून तुम्ही श्रीयंत्राची खरेदी धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवण्यासाठी कमळगट्ट्याची माळ देखील लागते, ती तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर ती तुम्ही आणू शकता. कमळाचं फुलाचं तुम्हाला महत्त्व माहिती आहे. कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्यावेळेस आपण एकशे आठ बियांपासून बनलेली ही कमळगट्ट्यांची माळ श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवतो त्यावेळेस आपल्याला एकशे आठ कमळांची फुलं देवी लक्ष्मीला अर्पण केल्या इतपत पुण्य लाभतं. म्हणून तुमच्या देव्हाऱ्यात जर कमळगट्ट्याच्या बियांपासून बनलेली माळ नसेल तर ती तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्यानंतरची वस्तू म्हणजे बघा कवड्या. कवड्या ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तर त्या मूर्तीसमोर तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकता. कवड्यांचं तुम्ही तोरण खरेदी करू शकता. तुम्ही कितीही फुलांच्या माळा किंवा आंब्याच्या पानाचे तोरण घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा, पण देवी लक्ष्मी ही तुमच्या घराकडे तेव्हाच आकर्षित होते ज्यावेळेस कवड्यांचं तोरण तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावलेलं असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी कवड्यांची खरेदी किंवा कवड्यांचं तोरण खरेदी करून आणू शकता.
बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर पोटली देखील तयार केली जाते. तर ही पोटली जी आहे ती तुम्हाला कुठल्याही देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथे सहज मिळून जाईल. धनत्रयोदशीच्या दिवशी ही कुबेर पोटली विकायला आलेली असते. कुबेर पोटली तुम्हाला घरी देखील तयार करता येते. कुबेर पोटली कशा प्रकारे सिद्ध करावी, ती कशी बनवावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. तर ती कुबेर पोटली देखील तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की खरेदी करून आणा. त्यानंतर बघा, हळकुंडाची खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. हळकुंडाच्या तुम्ही पाच गाठी खरेदी करून आणल्या तर त्याचा देखील धनत्रयोदशीच्या दिवशी खूप मान आहे. हळद ही घरामध्ये धनाला आकर्षित करते. हळद घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही, म्हणूनच आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीचं लेपन करत असतो. म्हणून हळकुंडाचे पाच गाठी का होईना तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. बघा, ब-, खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई धनलक्ष्मी कुंचम विषयी माहिती शेअर करा. तर धनलक्ष्मी कुंचम हे साहित्य तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. लक्ष्मी प्राप्तीची सेवा तुम्ही त्यावरती करू शकता. हे धनलक्ष्मी कुंचम जे आहे ते तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर प्रत्येक शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी यावरती तुम्ही सेवा केली तर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहणार नाही. देवी लक्ष्मी तुमच्यावरती कायम प्रसन्न राहील, ती स्थिर राहील, अखंड निवास करेल. त्यानंतर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी सप्तधान्यांचं पूजन केलं जातं आणि त्यासाठी सात, अ, जे बोळके असतात त्या बोळक्यांमध्ये सात धान्य जे आहे ते भरलं जातं आणि त्याची पूजा जी आहे ती धनत्रयोदशीच्या दिवशी केली जाते. तर हे सात बोळके देखील तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहेत आणि हे सात बोळके तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजेमध्ये मांडू शकता आणि त्याचं परत पूजन करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल, देवी लक्ष्मीच्या मूर्तीशिवाय ही पूजा अपूर्ण आहे. तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल, पितळेची मूर्ती असेल तरी देखील देवी लक्ष्मीची मातीची मूर्ती ही घरामध्ये आणावी आणि दरवर्षी ती आणावी. पूजेनंतर या मातीच्या मूर्तीचं तुम्ही विधिवत विसर्जन करू शकता, पण मातीची मूर्ती ह्या पूजेमध्ये लागतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवांचा पण पूजन करत असतो. त्यामुळे धन्वंतरी देवतांचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तो फोटो तुम्हाला आणायचा आहे आणि धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये तो फोटो किंवा देवी लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर ह्या दोन्ही फोटो फ्रेम्स तुम्ही खरेदी करून आणू शकता. धनत्रयोदशीचा दिवस जरी खरेदीसाठी शुभ मानला जातो, परंतु याचा अर्थ असा नाही की या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी करावी. त्यामुळे धनत्रयोदशीला केवळ शुभ वस्तूच खरेदी कराव्यात हे लक्षात ठेवायचं आहे. विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी काळे कपडे, लोखंडी वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, काचेच्या वस्तू इत्यादी खरेदी करणे टाळावे. पण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सोन्याहूनही मौल्यवान अशा काही वस्तू तुम्हाला आवर्जून खरेदी करायच्या आहेत, ज्यामध्ये तांब्याचा कलश आहे, धने आहे, खडेमीठ आहे, शिवाय झाडू आहे. झाडूची खरेदी देखील धनत्रयोदशीलाच केली जाते. तर ह्या काही शुभ वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही झालं तरी ह्या वस्तू मात्र तुम्हाला आवर्जून खरेदी करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवी लक्ष्मीची मातीची मूर्ती तुम्हाला घरामध्ये धनत्रयोदशीच्याच दिवशी आणायची असते.
कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्या असते आणि अमावस्येच्या दिवशी आपण कोणतंही शुभ कार्य किंवा कोणत्याही नवीन गोष्टींची खरेदी करत नाही. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.